गणपती बाप्पा मोरया. स्वामी भक्तांनो, काल आपण ऐकली गणपती बाप्पाच्या जन्माची अद्भुत कथा. आज आपण जाणून घेणार आहोत गणेश आणि चंद्राची कथा, जी गणेश चतुर्थीशी खूप जवळून जोडलेली आहे. श्री स्वामी कृपा या Bhakti Marg यूट्यूब चॅनेलकडून तुम्हा सर्व स्वामी भक्तांचे मनपूर्वक स्वागत. जय जय स्वामी समर्थ. आज आपण गणपती बाप्पा आणि चंद्र याची कथा ऐकणार आहोत. त्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हा सर्व स्वामी भक्तांना अशा आध्यात्मिक नवीन कथेचा आनंद घेता येईल. चला तर मग सुरुवात करूया कथेला. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे. एकदा गणपती बाप्पा आपल्या भक्तांच्या घरी गणेश उत्सवात आमंत्रित झाले होते. भक्तांनी त्यांना प्रेमाने नैवेद्य अर्पण केला. मोदक, लाडू, पुरी, करंजी, पेढे अशा अनेक पदार्थांनी बाप्पांचं ओटीपोट भरलं. गणपती बाप्पा समाधानी होऊन जेवून निघाले. रात्र झाली होती. आकाशात चंद्र पूर्ण तेजाने प्रकाशमान होता. गणपती बाप्पा आपल्या मूषकावर बसून चालले होते. गणेशांचं गोंडस थोडं मोठं पोट पाहून चंद्र हसू लागला. तो मनात म्हणाला, हा देव इतका मोठ्या पोटाचा मूषकावर बसलेला किती विचित्र दिसतोय. फक्त मनातच नाही तर तो उघडपणे हसू लागला. चंद्रदेव अभिमानी होता. त्याला स्वतःच्या रूपावर फार गर्व होता. त्याने गणेशाची टवाळी केली. हे पाहून गणेशाला फार वाईट वाटले. ते म्हणाले, अरे चंद्रा, तुला आपल्या सौंदर्याचा इतका अभिमान आहे, दुसऱ्याची थट्टा करतोस. आजपासून तुझा हा अभिमान मी मोडून काढेन. गणेशाने चंद्राला शाप दिला, आजपासून जो कोणी तुला पाहिल तो दोषी ठरेल. त्याच्यावर खोटे आरोप येतील. त्याला समाजात लाजेला समोर जावे लागेल. हा शाप ऐकता चंद्र थरथरला. तो लगेच गणपती बाप्पांच्या पायाशी पडून म्हणाला, हे गणनायका, हे विघ्नहर्ता, माझ्यावर दया करा. तुमचा शाप मला सहन होणार नाही. संपूर्ण जग माझ्याकडे बघत माझ्या प्रकाशाशिवाय रात्र उजळत नाही. जर मला दोष लागला तर संपूर्ण सृष्टी संकटात येईल.
गणेशाने मग शांतपणे सांगितलं, ठीक आहे चंद्रा, तुझी विनंती मी मान्य करतो. माझा शाप पूर्णपणे रद्द होणार नाही, पण तो थोडा शमवतो. गणेश म्हणाले, दरवर्षी भाद्रपद शुक्ल चतुर्थीला जो कोणी तुला पाहिल त्याच्यावर खोटा आरोप होईल. पण जर त्या दिवशी माझं नामस्मरण, पूजन आणि कथा केली तर हा दोष त्यांच्यावरून दूर होईल. त्या दिवसापासून असं मानलं जातं की गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्राकडे पाहू नये. जर कोणी चुकून पाहिलं तर त्याने गणेशाची ही कथा ऐकावी, मंत्र जप करावा, बाप्पांचं नामस्मरण करावं, मग दोष दूर होतो. म्हणूनच आजही आपण गणेश उत्सवात ही कथा भक्तिभावाने ऐकतो. गणेशाने केवळ चंद्राचा अहंकार मोडला नाही, तर जगाला एक शिकवण दिली. अहंकाराने दैवत्व नष्ट होतं, पण नम्रतेने दया प्राप्त होते. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. ही कथा ऐकल्याने भक्तिभाव वाढतो आणि जीवनात श्रद्धा व दृढ होते. आजची कथा आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया अशा आध्यात्मिक नवीन कथेसोबत. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. श्री स्वामी समर्थ.